आपण जी पाहतोय ती गवती चहा आहे. गवती चहाची ही पानं आपण काढून घेत आहोत. आपल्याला मुंबई, पुणे या बाजूला आपल्या मित्रपरिवाराला परिवाराला पाठवण्यासाठी आपण ही गवती चहा लागवड करत असतो आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आता ही गवती चहा, चहाची चव खूप छान असते आणि त्याचबरोबर ही औषधी वनस्पती आहे, त्यामुळे याचं डिमांड पण खूप आहे. आणि अशा प्रकारची रोपं देखील आपण शहरामध्ये कुंडीमध्ये लागवड करण्यासाठी आपण पाठवत असतो. ही अशी रोपं आपण लावलीत की खूप चांगल्या प्रकारे गवती चहा येते. आता आपण इथे पाहतोय हे, त्याचनंतर आता इथे एक चांगला बेट आलेला आहे. एक आपण बेट पाहू शकतो. हे देखील खूप चांगल्या प्रकारे आता माझ्या उंची इतपत हे झाडं झालेले आहे. गवती चहा. धन्यवाद.